नुसत्या बातमीने हवा टाईट झाली, टाईट. <laughs> मग आम्ही स्वतःच गेलो तर काय राडा होईल.
भूल तो नहीं गए हमें ये गद्दी, ये परंपरा, ये सब कुछ हमने बनाई थी.
सगळी सगळी सूत्र इथून आणते.
नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे यांच्या व्हॉट्सअप स्टेटसने सध्या स्थानिक राजकारणात खळबळ माजवली आहे. नुसत्या बातमीने हवा टाईट झाली. मग काय, आम्ही स्वतः गेलो तर काय राडा होईल. भूल तो नहीं गए हमें, ये गलती, ये परंपरा, ये सब कुछ हमने बनाई थी. पुन्हा आपल्या सेवेसाठी 2009 ते 2014 प्रमाणे त्याच जोमाने येतोय, या वाक्याने सजलेले त्यांचे स्टेटस नेरळ आणि परिसरात चर्चेचं केंद्रबिंदू ठरलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हे स्टेटस टाकले गेल्याची राजकीय वर्तुळातील चर्चा आहे. विशेष म्हणजे नेरळ जिल्हा परिषद वार्ड सर्वसाधारण महिला आरक्षित असल्याने चंचे आपल्या घरातील सदस्याला या निवडणुकीत उतरवतील का, अशी कुजबूज सुरू आहे. तर नेरळ पंचायत समिती गणात स्वतः भगवान चंचे यांची संधी असल्याने तेथून ते थेट निवडणूक लढवतील आणि त्यांना पुढे कर्जत पंचायत समितीवर सभापती पदही मिळू शकते, अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. चंचे यांनी 2009 ते 2014 या काळात नेरळ ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कारभार केला. त्यांच्या काळात गावातील विकास कामांना गती मिळाली. त्या काळात त्यांच्या नावाचा दबदबा इतका होता की त्यांच्या फक्त उपस्थितीने प्रशासनातील अधिकारी कर्मचारी सावध राहत, अशी आजही ग्रामस्थात चर्चा आहे. तक्रारीवर तत्काळ तोडगा निघायचा, त्यामुळे चंचे सरपंच पदावर असावेत अशी अपेक्षा नागरिक आजही व्यक्त करत आहेत. सध्या मात्र नेरळ शहर विविध समस्यांनी वेढलेले असून मागील सत्ताधाऱ्यांना राजीनामा द्यावा लागल्याने नेत्यांवरील विश्वास डळमळीत झालाय. अशावेळी पुन्हा एकदा चंचे पुन्हा सक्रिय होतील का, हा प्रश्न ग्राम राजकारणाच्या केंद्रस्थानी आला आहे. चंचे हे राष्ट्रवादी अजित पवार गटात असून ते माजी तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी पाहिली होती. सध्या त्यांच्याकडे कोणतेही पक्षाचे पद नसले तरी येणाऱ्या निवडणुकीत पक्षाची मोठी जबाबदारी त्यांच्यावर येण्याची या निमित्ताने शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान त्यांच्या हवा टाईट स्टेटसने वातावरण आधीच तापले असून चंचे पुन्हा मैदानात उतरणार अशी चर्चा आता अधिक वेगाने पसरत आहे. त्यांच्या एका स्टेटसनेच राजकीय समीकरणे ढवळून निघाली आहेत. तर त्यांनी जाहीर उमेदवारी दिल्यास आगामी निवडणुकीत नेरळमधील राजकीय गणिते पूर्णपणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. नेरळच्या राजकारणात पुन्हा एकदा चंचे युग परत येतंय का, असा प्रश्न स्थानिकांच्या चर्चेत रंगू लागलाय.
नुसत्या बातमीने हवा टाईट झाली, टाईट. <laughs> मग आम्ही स्वतःच गेलो तर काय राडा होईल.